महिलांची एंट्री, जोरदार एंट्री.
आमच्या पण सवासणी होत्या ना, काय करायचं मग? मग मगाशी आलेलं माहिती नाही होतं देवळात. काय एंट्रीचा फोटो काढीत का काय?
मग सगळ्यांची जोरदार एंट्री.
जोरात एंट्री आहे का?
मग जोरदार आले आले नाव घ्या, चला मोठं मोठं नाव घ्या, जोरदार एंट्री, जोरदार ना.
काय इकडे युट्यूब चालू आहे.
दारापुढे आपल्या छान मोठाच्या मोठा मांडव घातलेला आहे आणि इथेच आता बाहेर मस्त असा हा प्रोग्राम हळदीचा होणार आहे. तर आता छान छान तुम्हाला गाणे ऐकायला मिळतील. व्हिडिओ स्किप न करता पूर्णपणे पहा. सुजाता आणि पहा आता सुजाता मस्त जात सजवतीये, म्हणजे आम्ही सगळेच करतोय, सगळ्यांच्या डोक्याला लिटिंग.
ए दादा, तुम्ही चौघींनी विचारला होता आम्हाला नको. चांगलं लावलं मी.
आणि पहा आम्ही सगळ्यांनी थीम केली आहे.
आले का आमचं
ए सुजाता सांग आपली थीम काय आहे? येलो. आणि सुजाता आणि मी तर एकदम मॅचिंग झाले.
येल्लो.
कोण कोण कसं कसं मॅचिंग झालंय दाखवते तुम्हाला.
ए ही पण एक आहे तुमच्यात मॅचिंग.
हा आणि इकडे बघा आमचा नवरदेव मागे बसलेला आहे.
मोठे आहे आमच्या, मोठे आहे.
बघा हा हा ए बाळ आलो मधी, थांबा आता त्याला घेऊ.
चला कुंकाचा टिळा लावायचा.
आणि सुजाता आता सजवतीये जात, पाहू शकताय तुम्ही गावाला जसं असेल तसं आहे त्या उपलब्ध साहित्यामध्ये खूप छान. काय हो ताई, ओ ताई छान डेकोरेशन गावाला आहे त्या साहित्यात करायचंय, पाना फुलांचं डेकोरेशन. हा आणि आमची येलो कलरची थीम आहे मस्त, जास्त येलो येलोच झाली. हे काय इकडे सगळी येलोच आहेत. आणि आमचा बाबू पण येलो आहे. इकडे बघ शिवाय, हाय करा हाय. अरे वा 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 वा
अजून एकदा
औ. आणि पहा शिवाय पण आमच्यासारखा मॅचिंग मॅचिंग झालाय, मस्त दिसतोय येलो येलो है ना, छान छान.
आमचा पण येल्लो काढा काकी, आमचा येल्लो काढा,
अरे वा वा बाळ मज्जा मज्जा करते है ना,
आमचा येल्लो काढा.
काढते ना. सगळ्यात आधी नमन स्वामी गुरूंना. छान स्वामींचे आशीर्वाद असावेत सगळ्यांवरती. आमचा नवरदेव नमस्कार करतोय.
चांगला आशीर्वाद असू दे मला पाहिजे.
चांगला असं आशीर्वाद असू द्या, सुखाचा संसार होऊ द्या, भरभराट होऊ द्या. इथं हळद दळण्यासाठी हे हळदी कुंकाचं काय करताय होता इथं कापडात
पैसा, सुपारी, हळदी कुंकू.
ते बांधायचं ना. हम्म. ताट इथं तयार आहे हळदी कुंकवाचं. आता याच्यामध्ये पैसा, पाच वस्तू असतात ना ताई, हळदी कुंकू, सुपारी, पांढरे तीळ, तांदूळ, खोबरं, जाताला बांधायला ना. हा झाली म्हणताय का? काय म्हणताय, पिवळी फुलं लई झाली का? मग थीम कसली आपली?
येलो.
येलो. मग पिवळी फुलं आपोआप जास्त आली. हं? फुलं तरी कसं मागे राहतील. हे बघा
बरं आहे का आता? म्हणजे तुम्ही तिकडे वर नाही, आम्हाला माहिती आहे तर आम्हाला
बघा, हळद दळायला महिलांची एंट्री, जोरदार एंट्री.
आमच्या पण सवासणी होत्या ना, काय करायचं मग? मग मगाशी आलेलं माहिती नाही होतं देवळात. काय एंट्रीचा फोटो काढीत का काय?
मग सगळ्यांची जोरदार एंट्री.
जोरात एंट्री आहे का?
मग जोरदार आले आले नाव घ्या, चला मोठं मोठं नाव घ्या, जोरदार एंट्री, जोरदार ना.
काय इकडे युट्यूब चाललंय, त्याच्यामुळे चाललंय आहे का नाही?
इकडे युट्यूब चाललंय.
आधी पाणी बिणी पिऊन घ्या. बाळ कुठे? पहिला घर बघू दे त्यांना.
चला, स्वागत आहे तुमचं.
तुला नाही दाखवायचं. स्वागत आहे.
हात करतायत. आणि अशा प्रकारे पहा, छान असं जात सजवून झालेलं आहे. अजून ताई काहीतरी आठवलं की करणार आहेत या जात्यावरती डेकोरेशन. आणि हे पहा, यांनी मस्त असं डेकोरेशन केलेलं आहे.
शिकून घे ना असं
फायनली डन झालंय. घेतलं ना
तिथे एक पान ठेवा आणि तिथे एक
पीस आणि शॉल. आणि आता इथे पहा, हळद दळण्याची तयारी म्हणून जातं वगैरे सगळं सेट करून घ्यायचंय.
नाही वर्ष उठवलं नाही.
ताई मस्त केला डेकोरेशन. आणि हळदीची गाणी म्हणण्यासाठी इथे माईक वगैरे सगळं सेट करून ठेवलेलं आहे आधीच. चला, आता हळदीला सुरुवात होणार आहे.
इथं फुलं ठेवू, ए झेंडूची फुलं ठेवू त्याच्यावर.
आणि इथे तर पहा, आम्ही दोघं पण अचानकपणे मॅचिंग मॅचिंग झालेलो आहे. ह्यांनी येलो कलरचा शर्ट घातलेला आहे, त्यामुळं त्यांच्या वहिन्या आई हसतायत त्यांना की ह्यांनी ठरवून ड्रेस घातलेला आहे. आम्ही फोटो काढायला काही मागे नाही राहिलो.
साऊंड कमी करा, कमी करा.
सगळ्यांनी या लवकर लवकर. देवळात कोण कोण आहे? मंगलबाई, सगळ्यांनी या लवकर.
सुरुवात कर तू. मला मांडी वर करायला लावल्यात नुसत्या.
पावणे दहा वाजलेत पल्लवी.
बसा बसा, गाणं म्हणा.
चिव चिव.
हा, ते मधलं म्हणजे बायका. हा, मग करा सुरुवात सुरुवात. हे सु- हॅलो हॅलो कर.
लावा पाच जणींनी हात. हम्म.
जात्या नाही सवरा बाई, जात्या नाही सवरा, तुला सुपारी बांधयली बांधयली ग बांधयली, तुला सुपारी बांधयली बांधयली ग बांधयली, जग सुपारी बांधयली बाई सुपारी बांधयली, नव्या हळद लागयली लागयली ग लागयली, नव्या हळद लागयली लागयली ग लागयली, जात्या नाही सवरा बाई जात्या नाही सवरा, तिळतांदळाचा गाणा याचा गाणा ग याचा गाणा, तिळतांदळाचा गाणा याचा गाणा ग याचा गाणा. पुढं काय ग? नवरा मोठ्या हा नवरा मोठ्या ग याचा गोचा याचा गोचा ग याचा गोचा, नवरा मोठ्या ग याचा गोचा याचा गोचा ग याचा गोचा.
गार लागायला लागल्या आता आहे ना ग. माझं नाही बाईने मला नाही एवढे फोटो काढायचे हे. मी हळदी कुंकू लावतो. आई आई.
अशा प्रकारे छान असा हळदीचा कार्यक्रम झालेला आहे. आमच्या गावाला रात्री साडेदहा नंतर येता येत नाही, गेटमधून सोडत नाही, म्हणून मी मधूनच आलेली आहे. खूप छान असा प्रोग्राम हा पार पडलेला आहे. तर व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ पूर्णपणे पहा. Bye bye.